MH52 News.
आहेरवाडी ग्रामपंचायतीतील चौकशीला ब्रेक, गटविकास अधिकाऱ्यांची धूम, ग्रामस्थ आक्रोशित. येवला तालुका प्रतिनिधी. आहेरवाडी ग्रामपंचायतीतील सुरू असलेल्या भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराच्या आरोपांवर आज प्रत्यक्ष स्थळी चौकशीसाठी गेलेले पंचायत समिती, येवला येथील गटविकास अधिकारी अचानक चौकशी अर्धवट सोडून जागेवरून निघून गेल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. 2 दिवसांपूर्वी समितीची चौकशी, अनेक गैरव्यवहार उघड. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने 2 दिवसांपूर्वी आहेरवाडीत प्रत्यक्ष पाहणी करताना ग्रामपंचायत कारभारातील अनियमितता, निधीतील कथित गैरव्यवहार आणि विकासकामांतील गंभीर त्रुटी उघड केल्या होत्या. याच्या पार्श्वभूमीवर आज गटविकास अधिकारी गावात तपासासाठी दाखल झाले. ग्रामस्थांचा थेट जाब, अधिकारी मात्र गप्प. गावात शेकडो नागरिक, विशेषतः अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराबाबत गटविकास अधिकाऱ्यांना ठोस प्रश्न विचारले, परंतु अधिकाऱ्यांनी कोणतेही स्पष्ट उत्तर दिले नाही.
प्रदेशाध्यक्ष, ब्रिक्स मानवाधिकार, भारतीय समिती.
टाळाटाळीची उत्तरे दिली आणि अखेर चौकशी मध्यंतरीच थांबवून जागा सोडली.
नंबर जात माझ्याकडे या आहेरवाडी
चौकशी अर्धवट सोडून धूम, प्रशासनावर मोठे प्रश्नचिन्ह.
भाऊ, आमच्या गावात
गटविकास अधिकाऱ्यांच्या या कृतीमुळे नागरिकांमध्ये अविश्वास निर्माण झाला आहे.
माझ्याकडे तक्रार
आता मोठे प्रश्न समोर येत आहेत.
शोधत होतो.
ग्रामपंचायतीतील गैरव्यवहार लपवले जात आहेत का?
करू
अधिकारी स्वतः चौकशी टाळत असतील तर ग्रामस्थांना न्याय मिळणार कसा?
एक दिवस
प्रशासनाचा ग्रामपंचायतीवरचा नियंत्रण किती प्रभावी?
मला भेटले.
नागरिक आणि समितीची मागणी, उच्चस्तरीय तपास आवश्यक.
ग्रामसेवकांना विचारलं सगळं
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ग्रामस्थांनी आता जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त पातळीवर स्वतंत्र, निष्पक्ष व पारदर्शक तपास करण्याची मागणी केली आहे.
त्यावेळेस यांनी मिटिंगला बोलवलं.
तसेच चौकशी टाळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या भूमिकेची देखील चौकशी करावी, अशी मागणी जोर धरत आहे.
का साहेब,
या गंभीर प्रकरणाची चौकशी करण्यास टाळाटाळ केल्यास समितीने राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली तीव्र आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा स्पष्ट करा दिला आहे.
मला यांचं ते आजी वाटतं त्या लोकांना दिलं का मला ते लेखी स्वरूपात द्या. आता लेखी स्वरूपात द्यायला ते आता त्यांच्या ताब्यात दप्तर आहे, त्यांनी आता काय केलं असेल ते मला माहित नाही. त्याच वेळेस ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला विचारलं, कर्मचारी बी असं जे जसं पाहिजे तसं उत्तर देऊ शकलं नाही. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं का भाऊसाहेब, पाण्याचा कसा प्रश्न, अख्ख्या गावात पाईपलाईन झालेली आहे, विहीर ही सामाजिक वनीकरण हद्दीत आहे, जर सामाजिक वनीकरण हद्दीत ती विहीर आहे तर ह्या ग्रामसेवकांनी गावात पाईपलाईन केलीच कशी? एकच ग्रामसेवक ह्या गावाला 8 वर्षापासून आहे. जर ग्रामसेवकला माहिती आहे आपल्याकडे विहीरच नाही तर ह्या ग्रामसेवकांनी ती पाईपलाईन केली कशी? प्रत्येकाच्या घरापुढं नळ, एक दिवस पाणी आलं तेवढं लोकांना सुख लाभलं, त्याच्यानंतर ह्या गावाला पाणीच नाही. ह्या ग्रामस्थांना तसं विचारलं, त्यांनी मला तसं सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही ह्या गावची स्मशानभूमी बघायला गेलो. अक्षरशः आत्ता ह्या मिनिटाला बी कोणी BDO साहेब तर आलेच नाही. आताही जरी तुम्ही तिथे स्मशानभूमी बघायला गेले, त्या स्मशानभूमीत कमरा एवढं पाणी. 8 दिवसापूर्वी, आज काल परवा दशक्रिया विधी झाला इथं, त्या माणसांनी त्या त्या जे मयत झाले होते, त्यांचा कसा अंत्यविधी केला ते परमेश्वराला आणि त्या गावालाच माहिती.
काय करायचं गावकऱ्यांनी सांगा.
मी नव्हतो आलो. इतकी भयानक परिस्थिती या गावात आणि एकच ग्रामसेवक 8 वर्षापासून आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की 8 वर्षात ह्या माणसाला या गावाच्या समस्याच कळल्या नाही का? आम्ही विचारलं तुम्ही राहता कुठं, म्हणजे मी जायदऱ्यात राहतो. म्हणलं मला तुमच्या घरी चहा पाजा किंवा पाणी प्यायला घेऊन चला, मी तुम्हाला नेऊ शकत नाही म्हणे माझ्या घरी. ठीक आहे, नाही नेलं काही नाही, मला काय तसं चहा प्यायला त्यांचा पाहिजेच होता, पाणी पाहिजेच होतं, असं काही नव्हच नाही. त्याच्यानंतर आम्ही <clears throat> जायदरे ग्रामपंचायतीत गेलो, तिथं 2 घरकुलांचा प्रश्न आहे. एक घरकुल मला दाखवायला नेलं, कोणाचं होतं परमेश्वराला माहिती, कोणतं काय लाभार्थी वेगळा आणि राहतो तिथं वेगळा, भलतेच नाव सांगून मला ते घर दाखवलं. त्याच्यानंतर दुसऱ्या घरकुलाला भाऊसाहेबांना बघायला चला, ते आले नाही, आम्ही त्यांचा विषय बंद केला का नका येऊ. त्याच्यानंतर जी <clears throat> व्यायामशाळा बांधलेली आहे तिचा प्रकार बघा तुम्ही, डायरेक्ट पूर्ण. आता आम्ही अंदाज समितीचीच मागणी करणार आहे, पण ग्रामस्थांच्या आग्रहास्तव आज पंचायत समितीचे गट विकास अधिकारी इथं आले होते, मी स्वतः हजर होतो. गट विकास अधिकारी ग्रामस्थांच्या समस्या विचारण्यापेक्षा त्या ग्रामस्थावर असं प्रेशर आणत होते का बस खाली बोलू नको, आमकं नको तमकं, असं म्हणजे ग्रामस्थांना मोकळं कुठलंच बोलून दिलं नाही.
इथं बदल झाला ना त्यांच्यात, ताबडतोब बदल झाला ना त्यांच्यात.
त्याच्यानंतर आमच्या पत्रकारांना बीडीओ साहेबांना विचारलं, साहेब तुम्ही असं काही बोलायचं नाही. आमच्या पत्रकाराचं आणि माझं स्वतःचं म्हणणं ऐकून बीडीओ साहेब थोडे शांत झाले. नाही तर बीडीओ साहेब असे वागत होते का मला तर असं वाटतं की या ग्रामपंचायत जर जेवढा भ्रष्टाचार झाला असेल त्या भ्रष्टाचाराला 100% बीडीओ साहेबाचा हात असू शकतो.
सेवक येते आपले गावकर आहे.
ही माझी आजच्या बोलण्यावरून 100% कल्पना आहे की ह्या गोष्टीला बीडीओ साहेबाचा पण हात आहे. आणि ग्रामसेवक तर इतका मगरुरीनं बोलतो, तो लोकसेवक आहे, तो जनतेच्या पैशाचा पगार घेतो आणि तो असा बोलतो की तो आमचा बाप आहे, तो आमचा बाप आहे, हा असं करतो, हा तसं करतो.
बाप नाही, भाई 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 सारखी भाषा होती.
अरे भाऊ, तू आमचा सेवक आहे, ध्यानात ठेव. आम्ही नाही सेवक, आम्ही समाजकार्य करणारे माणसं आहे, आम्ही समाजासाठी लढणारे माणसं आहे. आणि तुला सेवक म्हणून ठेवलेले, तू पगार घेतो आणि तू डायरेक्ट आरेरीची भाषा, मगरुरीची भाषा बोलतो. आणि राहतो तो नाशिकला, नाशिकून त्याला दररोज आहेरवाडीला यायला परवडत कसं, कसं परवडत? याच्यासाठी या सगळ्या गोष्टी या ग्रामसेवकने केलेल्या आहे. याची आम्ही आज 2 दिवसात बीडीओला आणि शिवसाहेबांना, ग्रामविकास मंत्र्यांना सगळ्यांकडून आम्ही या गावाच्या चारी गावच्या ग्रामपंचायतीची अंदाज समितीची मागणी करणार आहे. त्याच्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागले चालेल, मोर्चे काढावं लागले चालतील आणि आमरण उपोषणाला बसायची वेळ आली चालेल.
अंगणवाडी
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आतापर्यंत हे जे गावातले ग्रामस्थ आहे हे फक्त दाबून ठेवलेले होते.
अंगणवाडी
आमचं असं आहे, आम्ही बाह्याच्या नावानं तुमच्यावर कंप्लेंट टाकू, आम्ही जातीवादाची तुमच्यावर कंप्लेंट टाकू, हे लोक पूर्ण प्रेशराईज करून ठेवलेले होते. आणि ह्या तालुक्याचे बडे नेते यांच्या पाठीमागं असल्यामुळं हे सर्वसामान्य माणसं हे त्या गोष्टीला घाबरत होते. पण ज्या दिवसापासून मी इथं आलो आणि त्यांना सांगितलं का असं काही होत नाही, कधीतरी एक दिवस मरायचंय, मांजर होऊन जगल्यापेक्षा एकच दिवस मरायचं पण वाघ होऊन मरायचं, गावात तुमचं नाव कधी राहील एवढं सांगतो. आणि आम्ही ह्या गोष्टीची पूर्ण चौकशी झाल्याशिवाय थांबणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला जेलमध्ये जावं लागलं तर चालेल, आमच्यावर खोटे गुन्हे हजाराने केले तरी चालेल, आम्ही खोटे गुन्हे करायला घाबरत नाही, खोटे गुन्हे अंगावर घ्यायला घाबरत नाही. जोपर्यंत ह्या गावाला, ह्या चारी गावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा ब्रिक्स मानव अधिकारचा प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव गप बसणार नाही. यांना काय करायचं ते करा. आणि हा मगरूर ग्रामसेवक याला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अंगणवाडीचं बोला.
वंदे मातरम.
अंगणवाडी.